तर नमस्कार मैत्रिणी, मी Farjana Mulani. तर आपल्याला आज ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे तुम्हाला. तर हे छत्तीस साईजचा प्रिन्स कटोरी ब्लाऊज कटिंग आहे. तर योगपट्टी कशी आपण लावणार आहे आणि समोरचा भाग कसा जोडणार आहे ते कंटिन्यू पहा. तर हे मी योगपट कटोरी जोडून घेतलेली आहे. आता समोरील बाजू, आता जे गळ्याची बाजू किंवा योगपट्टी लावण्याची पद्धत कशी असते ते तुम्हाला लक्षात येत नाही, त्याच्यामुळे मी योगपट्टी कशी लावणार आहे ते तुम्ही व्यवस्थित पहा. आता हे समोरील बाजू दोन्ही समान करून घ्यायचे आहेत आपल्याला ह्या प्रकारे. आता समोरील बाजू हुकलुकची पट्टी आपण अगोदर मोजून घेणार आहे की कशी आहे ती, किती इंचची आहे. तर मी साडेसात टाकणार आहे, साडेसहा ते साडेसात, कंपल्सरी साडेसात ठेवायची. आणि योगपट्टी खालील दोन ते अडीच अडीच इंचाची योगपट्टी ठेवायची उंचीला, जेणेकरून आपल्याला कट करता येऊन व्यवस्थित ब्लाऊज जसा कटोरीचा बसतो तसा त्या पद्धतीने बसला पाहिजे. तर अशा प्रकारे ही स्टिच करून घ्यायचा लगेच ह्याला, आणि राहिलेलं कापड आपण कट करून घ्यायचा. हे पहा, आता दोन्ही बाजूला मी स्टिच केलेला आहे. आता हे कट करून घ्यायचं आहे. आता योगपट्टी लावायची अगोदर त्याला ह्या प्रकारे योगपट्टी लावून घ्या. ज्याला कोणाला समजत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ मी स्टिच केलेला आहे, पूर्ण ब्लाऊज कसा शिवलेला आहे ते पण पहा. अशा प्रकारे आता स्टिच करायचं आहे. आता ह्याला पण असेच लावून घ्या. दोन्ही समान मी जोडून घेतलेले आहे, दोन्हीला योगपट्टी लावलेली आहे. आणि ह्याचा मी कटिंगचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, पण स्टिचिंगचा राहिला होता अपलोड करायचा, तर जे का मैत्रिणीला काही समजलं नसल्यामुळे मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण वॉच होईपर्यंत पूर्ण पहा की मी योगपट्टी कशी जोडलेली आहे, जेणेकरून रेडीमेड पॅटर्न कोणी घेतले आहे त्याच्यासाठी खास आहे. हां, तर आता जे काकेमध्ये फुगा येतात तर ती साईडला साडेसात मी टाकणार आहे, साडेसात इंचाची रुंदी उंची टाकणार आहे त्याची. राहिलेलं कापड आपण कट करून घेऊया, अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आता दोन्ही समान जोडून घेतले. समोरील बाजू समान घ्यायची, काकेतली बाजू समान घ्यायची. आता हे पाठीमागील जे तुमचे काकेमध्ये फुगा येतो कशा कशामुळे येतो तर इथली आरमोल जास्त झालेला आहे. तर आता ह्या प्रकारे साडेसात इंचाचाच टाकलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण कट करून अशी स्टिच करून घ्या. दोन्ही समान आहे का ते पाहायचं आहे आपल्याला अगोदर. हे झालेलं आहे. आता शोल्डर जोडून घेऊया आपण, अशा प्रकारे शोल्डर जोडणार आहे. अगोदर बॉक्स करून घेऊ, जे की ब्लाऊज उतरत नाहीत. अशा प्रकारे शोल्डर जर तुम्ही जोडल ना का तर कापड जास्त राहिलेलं असतं, त्याच्यामुळे शोल्डर जोडण्यामध्ये कापड जातं आपलं. आता त्याला उलटे करायचं आणि आतल्या बाजूने शोल्डर जोडून घ्यायचं, जे की कापड पण उरत नाही आणि दोरा पण त्याच्यावरती निघत नाही, आपल्याला ओव्हरलॉक मारायची गरज पडत नाही. आता ह्या प्रकारे मी स्टिच केलेला आहे.
तुम्ही पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की हा व्हिडिओ कसा आहे, कसा स्टिच केलेला आहे. आता आपण बाही जोडून घेऊ. मधोमध बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला. बाहीची उंची साडेपाच ठेवली होती, ती मधोमध मी बाही उंची जोडून घेणार आहे. अजिबात जास्त होत नाही, बरोबर झालेली आहे बाही. डबल टिप डबल शिलाई करून घेऊ. आता दुसरी बाजू मी जोडून घेत आहे, ते पण पहा तुम्ही व्यवस्थित. हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, कसा स्टिच केला आहे तर फार उशीर लागतो ह्या ब्लाऊजला, पण मी लय फास्ट केलेला आहे तयार. हे पहा, त्याला पण बाही पूर्ण जोडून घेतलेले, कुठेही कमी पडलेले नाही किंवा जास्त झालेले नाही, बरोबर झालेली आहे बाही. अगदी कमी वेळात ब्लाऊज स्टिच होतो आणि फार उशीर लागत नाही ब्लाऊज स्टिच व्हायला. जे रेडीमेड पॅटर्न घेतले आहे त्यांच्यासाठी तर खास व्हिडिओ आहे हा. हे पाहता आपल्याला दोन्ही समान झाले का, आणि खालीवर होत नाही. कोणाकोणाचे खालीवर होत असेल त्यांनी हा कटिंगचा पण व्हिडिओ पहा आणि स्टिचिंगचा पण पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर आता कंबर आहे ह्याची साडेआठ कंबर घेतलेली आहे, छाती साडेनऊ घेते आणि दंडगीर साडेसहा आहे. अशा प्रकारे मार्जिन करून घ्यायची आहे आपल्याला, स्टिच करायचं. एक दोन शिलाई जास्त घालून घ्यायची. झाला पूर्ण तयार. काखेमध्ये फिटिंग व्यवस्थित आलेली आहे, कमी जास्त कुठं झालेलं नाही. पाठीमागील बाजू पण पहा कशी आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊज तयार झालेला. तुम्ही पण अगदी सोप्या आणि कमी वेळात ब्लाऊज तयार करू शकता. तर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.